नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता रमा अक्षय हे हनीमून ट्रिपला जात असतात. रस्त्याने जात असताना रमा आता बाहेर बघून एन्जॉयमेंट घेत असते, तर अक्षय रमाकडे प्रेमाने बघत असतो. रमा म्हणते की आपण जेव्हा भूषण दादाकडे राहायला होतो ना, तेव्हा कसे तिथे जो किराणा दुकानदार होता तो एक एक रुपयाच्या अशा पुड्या बांधून द्यायचा. हसतच अक्षय म्हणतो की आता हे काय तुला आठवलं रमा? रमा हसतच म्हणते की मला सेम आत्ता तसंच वाटतंय. रमा म्हणते की आपण किराण्याचं सामान असं साठवून ठेवतो ना, तेव्हा आपल्याला माहीत असतं की हे सामान आपल्याला महिनाभर पुरणार आहे. तेव्हा आता रमा म्हणते की पण आयुष्याचं तसं नसतं, आयुष्याचं पुढं काय होणार हे आपल्याला माहीत नसतं, त्या एक रुपयाच्या पुडीसारखं असतं. रमा म्हणते की आत्ता आपल्याला छान वाटतंय पण पुढे छान वाटेलच हे आपण नाही सांगू शकत. रमा म्हणते की आयुष्याचं पण असंच असतं, काही ना काही चढ आणि उतार येतच असतात. आणि एवढ्यात आता अक्षय त्याची गाडी रस्त्याच्या कडेला घेऊन थांबवतो. रमा म्हणते की अहो गाडी का अशी थांबवली? गाडीमधून उतरत आता अक्षय हा टायर समोर येतो, तर गाडीचं टायर पंक्चर असल्याचे आता अक्षयला समजून टायर तर पंक्चर झाला रमा, असे आता अक्षय रमाला सांगतो. तर आता रमा म्हणते की मागे बघा, मागे असेल टायर. तर आता अक्षय म्हणतो काय सुचवलं, स्टेपनी म्हणतात त्याला. रमा म्हणते की ट्यूबलेस जर टायर बसवलं असतं ना तर गेलो असतो आतापर्यंत आपण निघून. तेव्हा आता अक्षय म्हणतो की रमा मला तू शहाणपणा शिकू नकोस बरं का. तर आता अक्षय म्हणतो की चुपचाप टायर बसवायला मदत कर आणि तुला येतं ना? तर रमा म्हणते हो हो मला सगळं येतं, आमच्या वाडीत गॅरेज होतं ना, त्या गॅरेजमध्ये सुद्धा मी काम करायची. तेव्हा आता अक्षय म्हणतो की एकमेकांच्या चुका काढण्यापेक्षा आता आपल्याला काय करता येईल याचा विचार करशील का जरा. तर आता लगेचच रमा म्हणते की या रस्त्यावरती आपण कुणाचीही मदत घेऊ शकत नाही आणि काहीही करू शकत नाही, कळलं का तुम्हाला? तेव्हा आता राग येऊन अक्षय म्हणतो की ऑलरेडी माझं डोकं फिरलंय बरं का रमा, तुम्हाला आता अक्कल शिकवायला जाऊ नकोस, ऑलरेडी मी जे सांगतोय ना ते कर. अक्षय म्हणतो की एवढा सगळा वेळ काढून या व्यापातून बुकिंग करून बाहेर पडलो. अक्षय म्हणतो की त्या रेवाचं सगळं काही विसरता येईल असं वाटलं होतं, पण आता इथे काय होऊन बसलं. तेव्हा आता रमा म्हणते की असं काय करताय तुम्ही, काही काळजी करू नका, आपण लिफ्ट घेऊन जाऊ. अक्षय म्हणतो कुणाला लिफ्ट मागायची, इथून एक तरी गाडी जाती येते का? तेव्हा आता रमा म्हणते की बास ना आता किती चिडचिड करताय तुम्ही, जास्त निगेटिव्हिटी चांगली नाहीये, it is not good असे इंग्लिशमध्ये आता रमा अक्षयला सांगते. तेव्हा अक्षय आता रमाकडे बघू लागतो. राग येऊन अक्षय म्हणतो की आता माझ्याशी तू इंग्लिश बोलून मला इंग्लिश शिकवणार का? तेव्हा आता रमा म्हणते का नको बोलू बरं इंग्लिश. रमा म्हणते की आणि आता मी 12वीची परीक्षा सुद्धा देणार बरं का. तर आता लगेचच अक्षय म्हणतो की ठीक आहे मी लिफ्ट मागतो. तर आता लगेचच रमा म्हणते की अहो अशी चिडून लिफ्ट मागायची नसते. अक्षय म्हणतो मग कशी मागायची असते? तर रमा म्हणते अहो लिफ्ट ही प्रेमाने मागायची असते. अक्षय आता गाडीकडे डोके ठेवून आता रमाला म्हणतो की माग बाई, तू प्रेमाने लिफ्टच माग आता. आणि तेवढ्यात आता एक रिक्षावाला येतो, तर रमा त्या रिक्षावाल्याला लिफ्ट मागते. तेव्हा आता रमाकडे बघत प्रेमाने तो रिक्षावाला म्हणतो की अगं अख्खी रिक्षा तुझीच आहे, ए बस, अख्खं जंगल तुला दाखवतो. तेव्हा ते ऐकून आता अक्षयला राग येतो आणि अक्षय आता त्याच्याकडे येऊ लागतो. तर रिक्षावाला आता रिक्षा धूम ठोकून तिथून पळ काढतो. अक्षय त्याच्याकडे बघत म्हणतो की जंगल दाखवतो काय, ये इकडे तुझ्याकडे बघतोयस. तर आता रमाला अक्षय म्हणतो बघितलंस ना, प्रेमाने लिफ्ट मागायला गेली आणि काय झालं ते. या अशा प्रसंगी आपण कोणाला मदत मागायची आणि कसा विश्वास ठेवायचा, पटलं ना आता तुला? तर रमा मान हलवते. इकडे आता अक्षय म्हणतो की आपण रिसॉर्टचं बुकिंग केलंय आणि या अशा रस्त्यावरती अटकलोय, कधी आपण त्या रिसॉर्टमध्ये पोहोचणार आणि कधी एन्जॉयमेंट करणार. तेव्हा आता रमा म्हणते की तुम्ही नका एवढं टेन्शन घेऊ, आपण विचार करूयात. तर रमा आणि अक्षय आता विचार करू लागतात. तेवढ्यात आता रमाच्या डोक्यात एक विचार येतो आणि हसतच रमा अक्षयला म्हणते की माझ्याकडे एक आयडिया आहे. तर अक्षय म्हणतो सांग सांग. तेव्हा आता रमा म्हणते की तुम्ही इथेच थांबा, माझ्याकडे एक आयडिया आहे, तुम्ही तिकडे बघा बरं. तर अक्षय तिकडे बघतो आणि रमा आता गाडीच्या कडेला जाते. तर अक्षय पुन्हा रमाकडे येऊ लागतो. रमा म्हणते मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही तिकडेच थांबा, नाहीतर आपण इथेच राहू. पुन्हा आता अक्षय थोडासा बाजूला येतो आणि आता लगेचच रमा ही डिक्की उघडून त्यामधील अक्षयचा असलेला जुना पुराणा शर्ट आता साडीच्या आतमध्ये घालून पोटाला लावते आणि आता रमाचं पोट आल्याचे आता आता सगळ्यांना दिसत असते आणि रमाचे पोट आता मोठे झालेले असते आणि पोटाला हात लावत रमा अक्षय समोर येते. ते बघताच अक्षय म्हणतो की अगं रमा हे काय आहे? तेव्हा आता हे काय लावलंय? तर रमा म्हणते की तुमचा शर्ट लावलाय आणि देतील आता आपल्याला लिफ्ट, बघा तुम्ही. तर आता अक्षय म्हणतो की थांबून दाखव ना तू गाडी, बघूया आता. तर आता रमा म्हणते की दुसरा माझ्याकडे काहीच ऑप्शन नव्हतं, बघूया आता. तेवढ्यात एक काका आणि काकू त्यांच्या गाडीतून पाठीमागून येतात. तर रमा त्यांना हात करते, तेव्हा ते गाडी थांबवून रमा अक्षयकडे बघू लागतात. तेव्हा आता रमा म्हणते की आम्हाला जरा लिफ्ट देता का हो, आम्हाला शेजारच्या गावाला जायचंय. आणि लगेच आता ती काकू आंटी आता रामाच्या पोटाकडे बघते आणि म्हणते की काय रे, अरे गाडी चेक करून निघायची ना, या अशा परिस्थितीत तुम्हाला पटतं का कसं बाहेर पडायला? तर आता तो काका म्हणतात की अरे तू बोलत का बसलीस? तर लगेचच ती आंटी म्हणते की चला चला बसा बसा आता गाडीत. पटकन आता रमा आणि अक्षय गाडीत येऊन बसतात. रमाच्या अगोदर आता अक्षय गाडीत जाऊन बसतो. तर आता रमा म्हणते की काय माणूस आहे, माझ्या अगोदर गाडीत जाऊन बसला. तेव्हा आता रमा आणि अक्षय गाडीमध्ये जाऊ लागताच ती आंटी म्हणते की अरे तुझी बायको आता प्रेग्नंट आहे आणि अशा अवस्थात तू तिला कशी घेऊन जातेस? रमा म्हणते की तरी मी त्यांना किती वेळा ओरडून ओरडून सांगितलं होतं, एकदा बघा गाडी व्यवस्थित चेक करा, व्यवस्थित आहे की नाही बघू म्हणून. तेव्हा आता लगेचच ती आंटी म्हणते की ए मिस्टर, तू काय बायडीचं ऐकत नाही का? तर अक्षय म्हणतो सॉरी आंटी. इकडे आता रमा ही प्रेग्नंट असल्यामुळे गाडीत बसलेली असते आणि रमाला एक आयडिया येते. रमा पटकन आता तिचा मोबाईल काढून प्रेग्नन्सीमध्ये पोट आल्याचा तो फोटो काढते आणि जान्हवीच्या मोबाईलवर सेंड करते. इकडे आता आनंद हा पेंटिंग काढत असतो, तर तो फोटो बघता जान्हवी पळत पळत आनंदकडे येते आणि म्हणते की अरे बेबी बेबी. तेव्हा आता आनंद म्हणतो की जानू असं काय करतेस अगं, मी पेंटिंग काढतो ना. तेव्हा आता लगेचच जान्हवी म्हणते की तू बेबी नाही रे, रमाचं बेबी आणि हा फोटो बघ ना. तर आता ब्रश वगैरे बाजूला ठेवून आनंद आता तो मोबाईलमधील फोटो बघू लागतो. जान्हवी म्हणते की ही दोघं हनीमूनमध्ये पोहोचली सुद्धा नसतील तरी सुद्धा लगेच रमा प्रेग्नंट कशी झाली? आणि आता फोटो बारकाईने बघत आनंद म्हणतो की आत्ता माझ्या लक्षात आलं, त्यांची गाडी काहीतरी फेल झाली असणार आहे आणि म्हणून त्यांनी हे असलं नाटक केलं असणार. आनंद म्हणतो बरोबर बरोबर, गाडी खराब झाली असणार म्हणूनच हे प्रेग्नन्सीचं त्यांनी नाटक केलं असणार. हसतच आनंद म्हणतो की तुला माहिती ना या बाबतीत रमा कशी आहे ती. तेव्हा आता जान्हवी म्हणते की ये आता आपण सुद्धा त्यांच्या तिकडे तिकडे तिथे जाऊयात आणि त्यांची मज्जा घेऊयात. तेव्हा आता आनंद म्हणतो की ए जानू, आपण कशाला जायचं त्यांच्यामध्ये, उगाच कबाब में हड्डी. तेव्हा आता लगेचच जान्हवी म्हणते की ए बेबी, मी काय एकटी जाणार आहे का, मी काय मूर्ख आहे का? तर तेवढ्यात आभ्या खुर्ची घेऊन तिथे येतो आणि आता लगेचच जान्हवी आनंदसोबत बोलत असताना आभ्या ती ऐकतो आणि म्हणतो की कसलं काय कुठं. तर लगेचच जान्हवी म्हणते की अगोदर हा फोटो बघ. तर आभ्या हा फोटो बघतो आणि जान्हवी म्हणते की बघ हनीमूनच्या अगोदरच. तर लगेचच आभ्या म्हणतो की अरे यांनी तर डायरेक्ट सिक्सरच मारला. तेव्हा आता आनंद आभ्याला म्हणतो की तरी मी त्यांना सांगितलं होतं टुचूक टुचूक खेळा म्हणून. तेव्हा आता जान्हवी म्हणते की म्हणजे? तर लगेचच आभ्या म्हणतो की मी कसं सांगू आता. तेव्हा आता आनंद म्हणतो की अगं जानू नवीन नवीन आहेत ना, त्यामुळे दोघांमध्ये थोडीशी एक्साइटमेंट असतेच ना. आणि अक्षयच्या बाबतीत तर आपण तसली एक्साइटमेंट अगदी सहज समजू शकतो असे म्हणत आता आनंद हा आभ्याला टाळी देतो. जान्हवीला आता मात्र ते काही कळतच नसतं. इकडे आता रमा अक्षय गाडीमध्ये जात असताना ती आंटी म्हणते की कसला हजबंड आहे रे तू, तुला बायडीचं मन देखील समजत नाही आणि कळत नाही. रमा म्हणते की नाहीच ना कळत, 8 दिवस झाले अहो, 7वा महिना लागून, बरोबर ना. तर अक्षय आता डोक्याला हात लावतो. आंटी म्हणते की अरे बायडी बरोबर मॅरेज करायचं मग तिची केअर करायला नको का? तर आता हसतच ती आंटी म्हणते की ए मित्रा, बेबीचं नाव काय ठेवणार तू? तर अक्षय विचारात पडतो. तेव्हा रमा म्हणते की अहो त्यांना काय विचारताय, त्यांना काहीच सुचत नाही. तेव्हा आता अक्षय म्हणतो की ये तू मला कधी नाव विचारलंस का? नाही तर मला नाव अशी सुचतात ना की तुला माहितीच नाही. रमा म्हणते की मला आठवलंय, मुलगी झाली तर तिचं नाव मी भुवनेश्वरीच ठेवणार. तर आता आंटी म्हणते की कसलं खूप छान नाव आहे. अक्षय हसतच म्हणतो की हो हो, माझ्या आजीच्या नावावरून ती ठरवलं असेल. तेव्हा आता अक्षय म्हणतो की मला ना अगदी सिंपल नावं आवडतात, हे असे अवघड कोणते नाव? तर रमा म्हणते नाही नाही, भुवनेश्वरी सिंपल आणि चांगलंच नाव आहे. तेव्हा आता लगेचच रमा अक्षय खोटे खोटे भांडू लागतात. तर त्यांच्याकडे बघत आंटी त्या काकाला म्हणते की किती लुटू लुटू भांडतात दोघे जण, तू असा माझ्यासोबत भांडत नाही रे.
तर आता तो काका म्हणतो की बस गपचूप. तेव्हा आता लगेचच ती आंटी म्हणते की तू गाडी चालव रे गपचूप. इकडे आता बेडरूममध्ये जान्हवी, आभ्या हे कॉफी पित असतात. तर आता आनंद चित्र काढत असतो. त्या चित्राकडे बघत, पिक्चरकडे बघत आता जान्हवी म्हणते की बेबी, अरे तू कसलं पिक्चर काढतोयस? तेवढ्यात आता जान्हवीच्या मोबाईलवर पुन्हा रमाचा मेसेज येतो. तर आता जान्हवी म्हणते की पुन्हा रमाचा मेसेज आलाय, Video पाठवलाय त्यांना, डाउनलोड होतोय. आणि लगेच जान्हवी म्हणते की त्यांनी नावंसुद्धा ठेवलंय, मुलगा झाला की भूतनाथ आणि मुलगी झाली की भुवनेश्वरी. तेव्हा आता सगळेजण हसू लागतात. तर आता विचार करून आब्या म्हणतो की उद्या जर अर्थाने मोठी झाल्यावर विचारले तुझ्या भावाचं नाव काय आहे, तर काय भूतनाथ सांगेल का? कसले लहान मुलासारखे वागतात ही लोक. तेव्हा आता लगेचच जान्हवी म्हणते की उद्या जर यांना खरंच बेबी झालं तर हे लोक असेच वागणार का? तर तेवढ्यात आई आजी तिथे येते आणि म्हणते की मला जरा तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. जान्हवी म्हणते की आई आजी, मला सुद्धा तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. हे बघा ना, रमाने फोटो पाठवलेत. आई आजी म्हणते की ते आपण नंतर बघू, मला जे बोलायचं ते तुमच्यापेक्षा महत्त्वाचं आहे. तर आनंद म्हणतो आता काय झालं? तेव्हा आता आई आजी म्हणते की मधुमती येते. ते ऐकताच आता आनंदला मोठा धक्का बसतो. तर आब्या म्हणतो कोण मधुमती? तेव्हा आता आनंद आठवून लगेचच म्हणतो की म्हणजे काकी मधुमती आजी. तर लगेचच आई आजी म्हणते हो. तर आता आनंदने डोक्याला हात लावलेला असतो. ते बघून आता आब्या म्हणतो की हा काय एवढा रिॲक्ट करतोय, जसं काय हिटलर येतोय, हे तर नाव मी पहिल्यांदा ऐकलंय. जान्हवी म्हणते मी सुद्धा, कोण आहे हे? तेव्हा आता लगेचच आई आजी म्हणते की अरे अभि, तू लहान असताना आपण गावाकडे गेलो होतो ना, तेव्हा तुला नाही आठवणार, तुझे आजोबा होते ना त्यांची बायको. तेव्हा आता आभ्याकडे बघत आनंद म्हणतो की अरे आभ्या, ती किती डेंजर बाई आहे ना, तुला माहिती नाहीये. अरे आई आजी म्हणते की आता ती आली ना तर नुसता डोक्याला ताप होणार आहे. तर आता आई आजी डोक्याला हात लावत म्हणते की सगळं काही सुरळीत चालू झालं होतं, पण आता का ती बाई येते, डोक्याला वैताग. तर एवढ्यात गाडी आल्याचा हॉर्नचा आवाज ऐकू येतो. तेव्हा आई आजीला समजून चुकलेलं असतं की मधुमती आली. इकडे आता मधुमती तिच्या गाडीतून आता मुकादमाच्या घरासमोर येते आणि इकडे आता घरासमोर येताच पार्वती निवास हे नाव वाचताच आता मधुमती ही रागाने पेटून उठलेली असते आणि आतमध्ये येताच आई आजी समोर येत मधुमती म्हणते की माझ्या नवऱ्याला हॉस्पिटलमध्ये टाकलं ते पण वेड्याच्या, हे मी विसरलेले नाहीये, माझं घर मोडलंस हे देखील मी विसरलेले नाहीये पार्वती. तेव्हा आता सोफ्यावर बसत मधुमती म्हणते की हे घर माझं आहे, माझं जे तू घशात घातलं. ते ऐकून आता आभ्या, आनंद सगळेजण आता मधुमतीकडे बघत असतात.
तर आता मधुमतीने मुकादमाच्या घरावरती हक्क आणि अधिकार दाखवून ते घर तिच्या असल्याचे सांगितलेले असते. तेव्हा आता मधुमती मुकादमाच्या घरी येऊन कोणता धमाका उडवणार? तर आता आई, आजी, अक्षय, रमा सगळेजण मधुमतीला कसं तोंड देणार, मधुमतीचा त्रास आता कसा सहन करणार आणि मधुमतीला आता कसं ताळ्यावर आणणार, हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.